पाटे, अहो गालाला लावी ती बोटे, याच्या हालानात होते, याला जेवू घालती काय?
बसा टाकीची पाटे, कानाला लावीची बोटे, हातात होते. काय
ए जेवू घालती काय? ए आंतरी शोधून पाय, तुला मी जोगड दिसतो काय? तुला मी जोगड दिसतो काय?
तुला मी जोगड दिसतो काय? तुला मी जोगड दिसतो काय? तुला मी जोगड दिसतो काय?
अहो पार्वती बोले शंकराला,
पार्वती बोले शंकराला,
पार्वती बोले शंकराला,
पार्वती बोले शंकराला,
अहो तुम्ही अंतरी शोधून पा, ए अंतरी शोधून पा, तुम्हाला मी विहीन दिसते काय?
अंतरी शोधून पाय, अंतरी शोधून पाय.
तुम्हाला मी विहीन दिसते काय?
तुला मी दगड दिसतोय का? तुला मी दगड दिसतोय का? तुला मी दगड दिसतोय का?
ओम नमः शिवाय, ओम नमः.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरी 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 हरी.
अरे अरे
अरे सुटला कलीचा वारा, जगात इमान नाही जरा जरा,
इमान नाही जरा जरा,
जगात इमान नाही जरा जरा.
जगात इमान नाही जरा जरा.
पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पाप झालं लई.
पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पाप झालं लय.
पुण्य बुडवलं पाप झालं लई,
आईवर देतो पायीन, बायकोला म्हणतो बाई कसं मला चालली गाई, जशीला दूध लईन वागणं बरं नाही या.
दूध लई, जशीला दूध लई, जशीला दूध लई.
अहो जगात खरं नाही, वागणं बरं नाही या.
जगात खरे नाही वागणं बरं नाही, जगात खरे नाही वागणं बरं नाही.
हो, पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पापाने केला जोरे.
पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पापाने केला जोर,
अहो पापाने केला जोरे.
पापाने केला जोर.
आई बाप कोंडून मार,
आई बाप कोंडून मार,
आई बाप
करणीला स्वसाना भार,
धरणीला सोसना भार,
बायको हिंडती दारू दार,
हिंडती दार दार.
बाबा सांभाळी दोन पोरण वागणं नाही बरं.
सांभाळी दोन पोरण वागणं नाही बर, बायको सांभाळी दोन पोरण वागणं नाही बर.
बाबा सांभाळी दोन पोरण वागणं नाही बरं, बाबा सांभाळी दोन पोरण वागणं नाही बरं.
हो हो हो. अहो भांग बुडाले माथ्यावरी बटे,
भांग भरले माथावरी बटे,
ए भांग बुडाले माथ्यावरी बटे,
भांग बुडाले माथ्यावरी बट.
मागून मारती गटन, पुढं हाली ती वटन, वागणं किती धटे. अहो जगात खरं नाही, वागणं बरं नाही या.
जगात खरं नाही वागणं बरं नाही, जगात खरं नाही बरं नाही.
अहो कुंकू बुडालं, कुंकू बुडालं टिकली नाकावरे.
कुंकू बुडालं, कुंकू बुडालं, टिकली नाकावर.
कुंकू बुडालं, कुंकू बुडालं टिकली नाकावरे.
कुंकू बुडालं, कुंकू बुडालं, टिकली नाकावर.
दोन्ही गुण भावाया पोरण वागणं नाही बरे.
दोन्ही
वागणं नाही बरं.
हो हो. अहो चुडा बुडाला, चुडा बुडाला गाड्याळ मनगटावरे.
चुडा बुडाला, चुडा बुडाला, घड्याळ मनगटावर.
चुडा बुडाला, चुडा बुडाला गाड्याळ मनगटावरे.
चुडा बुडाला, चुडा बुडाला, घड्याळ मनगटावर.
अहो हातात फोन त्यावर उभी बघत भर भर वागणं.
हातात
भर भर
हो हो. गाडीवर बसली बाई भांडी तोंड, गाडीवर बसली बाई भांडी तोंड,
गाडीवर बसले बाई बांधिती तोंड,
बसली बाई बांधी तोंड,
बाई भांडी तोंड.
बाई बांधिती तोंड.
बाई बांधी तोंड.
अहो माग बाई ती दंडन वागलं नाही बरं.
माग पाटण उघडण पुढे दंडन वागणं बरं नव.
हो हो हो. पुण्य बुडालं, पुण्य बुडालं पापाने केला जोरे.
पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पापाने केला गोर.
आई बाप आश्रमावर,
आई बापा आश्रमावर,
सासू सासरे आपल्या घरे.
सासू सासरे आपल्या घर.
बायको हिंडती दार दारण, बाबा सांभाळी दोन पोरण वागणं
बरं नव. बायको हिंडती दार दारण, बाबा बरं नव. बाबा सांभाळी दोन पोरण, वागणं बरं नव.
हो पैसे कमी करा बरं का माणसाहो, पैसे कमी करायचे, पैसे पैसे कमी, पैसे पैसे कमी.
कमी कर.
अरे अरे पैसे कमी करा हो, पैसे कमी करा. अरे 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 जाऊ द्या, देव देव पैसे नाही खात नका देव बाबा बाळा हो, कमी करा. हा अरे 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 अरे
थांबा थांबा, हो, सूचना देतो, ऐका. एक मिनिट, एक मिनिट ऐका.
ते झालं ना.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. बायडे थांब, बायडे थांब. या ज्या गीत गातात त्या गीतामध्ये आपण विनोद ऐकतो, पण ते सर्व मार्मिक आहे, त्याच्यापासून सर्वांना बोध घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत त्यांचं गायन चालू आहे तोपर्यंत कोणी पैसे वावळायला येऊ नका. सगळं झालं तर आजीला इथं बसवतो. काय तुम्हाला ढिगल घालायचा तो घाला. रामकृष्ण हरी.
हरी हरी.